पंचवीस डिसेंबर रोजी जगभरात अत्यंत उत्साहात ख्रिसमस साजरा केला जातो. या दिवशी येशू ख्रिस्त यांचा जन्म झाल्याचे ख्रिश्चन बांधवांमध्ये मान्यता आहे. ख्रिसमसच्या निमित्ताने लहानगी मंडळी सांताक्लॉजची आतुरतेने वाट पाहतात. मात्र सांताक्लॉज म्हणजे काय हे तुम्हाला माहीत आहे का? लाल आणि पांढरा पोशाख केलेला सांताक्लॉज हा एक जुना जाड पौराणिक म्हणजेच स्टोरी ऑफ ख्रिसमस आहे, जो रेंडियरवर स्वार होतो आणि समारंभांमध्ये विशेषतः मुलांसाठी महत्त्वाची भूमिका बजावतो. तो मुलांसाठी चॉकलेट आणि भेटवस्तू आणतो आणि त्या रात्रीच्या वेळी त्यांच्या सॉक्समध्ये ठेवतो. तर चला जाणून घेऊया या सांताक्लॉजबद्दल. प्रभू येशू ख्रिस्त आणि सांताक्लॉज यांच्या जन्माचा काहीच संबंध नाही. सांताक्लॉजची वाट पाहण्याची प्रथा चौथ्या शतकापासून सुरू झाली आहे. त्यामागे एक कथा आहे. लोकप्रिय कथानुसार चौथ्या शतकात सेंट निकोलस नावाची व्यक्ती आशिया मायनरमधील मायरा म्हणजेच आता सध्याचे तुर्की येथे राहत होती. सेंट निकोलस खूप श्रीमंत होता. तो केवळ पैशानेच नाही तर मनाने देखील खूप श्रीमंत आणि दानी होता. तो नेहमी गरिबांना छुप्या पद्धतीने मदत करत असेल. गुप्त भेटवस्तू देऊन त्यांना खुश करण्याचा प्रयत्न करीत असेल. एके दिवशी निकोलसला कळाले की एक गरीब माणूस आहे आणि त्याला तीन मुली आहेत आणि त्यांच्या लग्नासाठी त्यांच्याकडे अजिबातच पैसे नाहीत. हे कळल्यानंतर निकोलस त्या व्यक्तीला मदत करण्याचे ठरवतो. एके रात्री तो या माणसाच्या घराच्या छताच्या चिमणीजवळ पोहोचतो आणि तिथून आपली सोन्याने भरलेली पिशवी आत टाकतो. यावेळी त्या माणसाने चिमणीत आपले मोजे सुकवण्यासाठी ठेवले होते. ती पिशवी त्या मोज्यात पडते. सकाळी त्या माणसाला जेव्हा हे मोजे पाहिले तेव्हा त्याला हा दैवी चमत्कार वाटला. अशाच प्रकारे निकोलसने अनेकांना मदत आणि भेटवस्तू देण्यास सुरुवात केली. काही काळ लोटल्यानंतर लोकांना हे सर्व निकोलस करतोय याबाबत कळले. तेव्हापासून लोक त्याला सेंट निकोलस असे म्हणू लागले. सेंट निकोलस हळूहळू सांताक्लॉज या नावाने प्रसिद्ध झाला आणि निकोलसची ही कथा लोकप्रिय झाली. यामुळे ख्रिसमसच्या दिवशी मुलांना भेटवस्तू देण्याची प्रथा आहे. म्हणूनच यू केमध्ये विशेषतः इंग्लंडमध्ये निकोलसच्या कथेला आधार मानत त्याला फादर ख्रिसमस आणि ओल्ड मॅन ख्रिसमस असे नाव देण्यात आले. यानंतर ख्रिसमसच्या दिवशी सॉक्समध्ये भेटवस्तू देण्याची म्हणजेच सिक्रेट सांता बनण्याची प्रथा जगभर सुरू झाली आणि यामुळेच ख्रिसमसच्या दिवशी अनेक लोक लहानग्यांना सांताक्लॉज बनून गिफ्ट देतात. आईवडील देखील सांताक्लॉज बनून आपल्या मुलांसाठी भेटवस्तू आणतात. सांताक्लॉजनी भेटवस्तू दिल्यामुळे लहान मुलं खूप खुश होतात आणि सांताक्लॉजबद्दल प्रत्येकाच्या मनात एक कुतूहल पाहायला मिळते. सांताक्लॉज स्वर्गातून येतो आणि येताना प्रत्येकाच्या आवडीच्या गोष्टी आणतो असा एक समज आहे. आजही ख्रिसमस आला की मुलं सांताक्लॉजची आतुरतेने वाट पाहत असतात. कशी वाटली तुम्हाला ही गोष्ट? आवडली असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.